आपल्या च्या विरोधात आंदोलन चालू केले आजपासून.
आता मामा दोन मिनिट
विनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय, वंदे मातरम. आकाशात फडफडणाऱ्या तिरंगी झेंड्याचा विजय असो.
आहेत ना, काय काम मला बघा ना आता काय.
महेश शिंदे यांनी राष्ट्रध्वजाचा केलेला अवमान यासाठी त्यांनी एकशे चाळीस कोटी जनतेची माफी मागावी. दुसरा विषय आहे आमचे दलित बांधव सूरज शिलवंत, म्हसवडच्या पलीकडचं एक गाव आहे आमचं गोंदवले खुर्द म्हणून, तेथील कार्यकर्त्याने खाजगी सावकारी आत्म कंटाळून आत्महत्या केलेली आहे. त्याचा तपास योग्य दिशेने होत नाहीये. इतकी आंदोलनं झाली तरी देखील त्या कुटुंबियांना न्याय मिळेलच असं शाश्वत नाही आहे. तर त्या संदर्भात हा एक विषय आहे. आणि त्याचप्रमाणे तांदूळवाडीतील अनधिकृत कनेक्शन आणि विनापरवाना बांधण्यात आलेलं गतिरोधक यासाठी मी आंदोलन केलेलं आहे. तर मला नुसती पाचव्या दिवशी पत्र दिलं ग्रामपंचायत तांदूळवाडी यांनी की आपण आपलं आंदोलन आंदोलन मागं घ्या, मी आपल्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करतो. फक्त हुलकावणी दाखवली, पत्र दिलेलं आहे, ते पत्र सुद्धा माझ्याकडे आहे, परंतु अनधिकृत नळ कनेक्शन जैसे थे दोनच कनेक्शन कट केलेले, दोन अजून बाकी आहेत.
मग स्वतःचे लागेबांधे किंवा स्वतःचे राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी जर प्रशासन खुर्चीचा गैरवापर करत असेल तर अशा या प्रशासनाच्या निषेधार्थ मी निश्चित स्वरूपात आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा कार्यकर्ता म्हणून संविधानिक मार्गाने हे आंदोलन करत आहे. कृपया प्रशासनाला माझी विनंती आहे की मला आता तरी न्याय द्या.
पण आता तुम्ही आंदोलन करत होता तेव्हा प्रशासन सांगतंय की तुमच्याकडे आंदोलन.
प्रशासनाने मीडियासमोर धूळ धूळफेक केलेली आहे. मी पहिल्यांदा रितसर इथं कोणताही बॅनरबाजी न करता आता मी माझ्या वाहनालाच खुर्ची बांधून आणले. मग मी गरीब कुटुंबातील माणूस आहे. मी परवानगी घ्यायला उबारे साहेबांकडे परवानगीचं पत्र देऊ देऊन आलो, निवेदन दिलेलं आहे त्यांना की मी आजपासून धरणे आंदोलन करतोय बेमुदत. जोपर्यंत माझ्या तीन रास्त मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी धरणे आंदोलन करणार आहे. तर त्या अनुषंगाने प्रशासन जे काही कारवाई करेल मी प्रशासनाला सहकार्य करतोय. आजवर माझी आज तागायत केलेलं कोणतंही आंदोलन कोणालाही इजा पोचवणारं नव्हतं, नाही आणि कधीच भविष्यात नसणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.